जय जिजाऊ. मी संभाजी ब्रिगेडचा पंचायत समितीचा अधिकृत उमेदवार सर्व मतदारांना आव्हान करत आहे. सात तारखेला मतदान आहे. आज मतदान संपणार आहे, प्रचार संपणार आहे. सर्व मतदारांना एवढीच विनंती आहे की चि- शिलाई मशीन या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावं. लढाई आपण चांगल्या पद्धतीने लढलो आणि या लढाईमध्ये आलेल्या अनुभवावरून आपल्याला एवढा विश्वास आहे की ही लढाई परिवर्तनाची लढाई आहे. या लढाईमध्ये निश्चितच एक पाणी बॉक्स टाकणारं पोरगं, एक टेम्पो चालवणारं पोरगं निश्चित या लढाईमध्ये विजयी होणार आणि सर्व माता माऊल्यांचा, सर्व बंधू ब- अ, मित्रांचा आशीर्वाद आपल्याला असल्या कारणाने निश्चितच सात तारखेला शिलाई मशीन या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. मतदान दोन प्रकारे करायचं आहे. जिल्हा परिषदला पांढऱ्या पांढऱ्या पेपरवरती असेल, पंचायत समितीला गुलाबी अ, पेपरमध्ये असेल. गुलाबी पेपरमध्ये चार नंबरला धनराज विश्वनाथ बिराजदार हे नाव असेल, त्यासमोर माझा फोटो असेल, त्याच्यासमोर शिलाई मशीन हे चिन्ह असेल. यावरती प्रचंड अ, बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. दिसली शिलाई मशीन बा- दाबा बटन, दिसली शिलाई मशीन दाबा बटन. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.